आपले व्यवसायिक म्हणजेच our helpers. आपले पहिले व्यवसायिक आहेत कार्पेंटर म्हणजेच सुतार आणि ब्लॅकस्मिथ म्हणजेच लोहार. हे आहेत कार्पेंटर म्हणजेच सुतार. हे लाकडापासून तयार होणारे विविध फर्निचर, विविध वस्तू हे तयार करून देतात आणि आपले घर सुंदर दिसण्यासाठी यांची मदत आपल्याला होते. आणि हे आहे लोहार. लोखंडापासून तयार होणाऱ्या विविध वस्तू ते आपल्याला तयार करून देतात. यानंतरचे आपले व्यवसायिक आहेत पेंटर म्हणजेच रंगारी आणि टेलर म्हणजेच शिंपी. हे आहेत पेंटर. हे आपल्या घराला सुंदर आणि आकर्षक असे रंग मारून आपल्या घर आणि आपल्या इमारती सुंदर करतात. आणि हे आहेत शिंपी म्हणजेच आपले आपण घालणारे सर्व कपडे हे शिवून देतात आणि आपल्या शरीराची सुंदरता वाढवतात. हे आहेत कुंभार म्हणजेच पॉटर आणि कोबलर म्हणजे चांभार. हे आहेत कुंभार. हे मातीपासून तयार होणारी मडकी, विविध प्रकारची भांडी आपल्याला तयार करून देतात आणि आपले जीवन सोपे करण्यास मदत करतात. आणि हे आहेत चांभार. आपल्याला लागणारे चप्पल, जोडे यांची निर्मिती करतात, सोबतच रिपेअरिंगसुद्धा करतात. यानंतरचे आपले व्यवसायिक आहेत गोल्डस्मिथ म्हणजेच सोनार आणि बार्बर म्हणजेच न्हावी. हे आहेत सोनार. हे आपल्याला सोन्या चांदीचे दागिने तयार करून आपली शरीराची सुंदरता वाढवतात. आणि हे आहेत न्हावी. आपले वाढणारे केस नियंत्रित करून म्हणजेच कापून आपल्या चेहऱ्याची सुंदरता वाढवतात. यानंतरचे आपले व्यवसायिक आहेत मेसन म्हणजे गवंडी आणि शॉपकीपर म्हणजेच दुकानदार. हे आहेत गवंडी. हे विटा आणि सिमेंटपासून मोठमोठी घरे, इमारती तयार करतात आणि आपण त्या घरामध्ये राहतो. आणि हे आहेत दुकानदार. आपल्या दैनंदिन जीवनात लागणाऱ्या सर्व वस्तू हे दुकानात विकतात.
यानंतरचे आपले व्यवसायिक आहेत ड्रायव्हर म्हणजे चालक आणि कॅमेरामॅन म्हणजे छायाचित्रकार. तर हे आहेत ड्रायव्हर म्हणजे चालक. हे विविध वस्तूची वाहतूक करतात, सोबतच मानवांना सुद्धा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेतात. आणि हे आहेत कॅमेरामॅन. निसर्गाची, मानवांची, प्राण्यांची विविध प्रकारची छायाचित्र आपल्या कॅमेऱ्यात टिपतात आणि आपल्या आठवणी ताज्या ठेवतात. यानंतरचे आपले व्यवसायिक आहेत डॉक्टर म्हणजेच वैद्य आणि लायर म्हणजेच वकील. तर हे आहेत डॉक्टर. आपल्याला होणाऱ्या विविध आजारावर ते औषधोपचार करतात आणि आपल्याला बरे करतात. आणि हे आहेत वकील. आपल्याला न्याय मिळवून देण्यासाठी आपली बाजू हे न्यायालयात मांडतात. यानंतरचे आपले व्यवसायिक आहेत फार्मर म्हणजे शेतकरी आणि स्वीपर म्हणजे सफाई कामगार. तर हे शेतकरी आहेत. हे अपार असे कष्ट सहन करून आपल्यासाठी अन्नधान्य शेतात पिकवतात. आणि हे आहेत सफाई कामगार. संपूर्ण शहराची रस्ते, नाल्या यांची साफसफाई करून आपले आरोग्य चांगले ठेवण्यास मदत करतात. Thank you. धन्यवाद.